मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीमद् भगवत गीता अध्याय दुसरा. अगोदर आपण पहिला अध्याय ऐकला, भरपूर गावाहून तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. तर असाच माझा आत्मविश्वास वाढवत राहा आणि माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा. तर हे भगवद्गीता पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी महत्त्वाचे आहे. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने भगवद्गीता दुसरा अध्याय ऐकूया आणि नंतर मागे अध्याय संपला म्हणजे उपाय घरगुती ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अध्याय दुसरा. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीय अध्याय. संजय म्हणाले, अशा रीतीने करुणेने व्याप्त ज्याचे डोळे आश्वासाने भरलेले व व्याकुळ दिसत आहेत अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन असे म्हणाले. श्री भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, या भलत्याच वेळी हा मोह तुला कशामुळे उत्पन्न झाला आहे? कारण हा थोरांनी न आचरलेला, स्वर्ग मिळवून न देणारा आणि किती कारही नाही असा. म्हणून हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, शडपण पत्करू नकोस, हा तुला शोभत नाही. अर्जुन म्हणतात की आपण जिथे मी युद्धक्षेत्राला आलेलो आहे कृष्ण भगवान, तर मला तर सर्व माझेच दिसत आहे. मामा, काका, चुलते, वडील, भाऊ, बंधू सर्व काही माझेच आहे. मग मी यांचा वध कसा काय करणार असे अर्जुनाने प्रश्न केला पहिल्या अध्यायात. त्यावर श्रीकृष्ण म्हणत आहे की तुला हा मोह युद्धभूमीवर कसा काय आलेला आहे? तर हे मोह तुला करून चालणार नाही, नीतीने मार्गाने चालावं लागेल असे भगवान श्रीकृष्णाने सांगितले. तुला हा मोह शोभत नाही आहे. हे परतमा, अंतकरणाचा तुच्छ दुबळेपणा सोडून देहून तुला युद्धाला उभे राहायचंय. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, युद्धात मी भीष्म पितामहाच्या आणि द्रोणाचार्याच्या विरुद्ध बाणांनी कसा काय लढू शकेल? मी त्यांच्या बाणांनी लढू शकणार नाही, कारण हे हरिसूदना, ते दोघंही माझ्यासाठी खूप पूजनीय आहे. भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य हे दोघे खूप माझ्यासाठी परमपूजनीय आहेत. म्हणून हे महानुभाव, गुरुजनांना न मारता मी या जगात भिक्षा मागून खाणेही कल्याणकारक समजतो, पण मी त्यांच्याशी युद्ध करू शकत नाही, कारण गुरुजनांना मारूनही या लोकात रक्ताने माखलेले अर्थ व कामरूप भोगच ना भोगवायचे आहे. युद्ध करणे व न करणे या दोघांपैकी आम्हाला काय श्रेष्ठ आहे हे कळत नाही, किंवा आम्ही त्यांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही. आणि ज्यांना मारून आम्हाला जगण्याची इच्छा नाही तेच आमचे बांधव धृतराष्ट्रपुत्र आमच्या विरुद्ध उभे आहेत. करुणा व्याप्त दैनामुळे ज्याचा मूळ स्वभाव नाहीसा झाला आहे व धर्माधर्मांचा निर्णय करण्याविषयी ज्याची बुद्धी असमर्थ आहे असा मी तुम्हाला विचारित आहे की जे साधन खात्रीने कल्याणकारक आहे ते मला सांगा, कारण मी तुमचा शिष्य आहे म्हणून तुम्हाला शरण आलेलो मला उपदेश करा. कारण पृथ्वीचे शत्रुरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवांचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक जो दूर करेल असा उपाय मला दिसत नाही. संजय म्हणाले, हे परतमा अर्थात शत्रुतापना राजा, निद्रेवर ताबा असणाऱ्या अर्जुनाने अंतर्यामी श्रीकृष्णांना एवढे बोलून मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे श्रीकृष्णाला सांगितले व ते गप्प झाला. हे भरतवंशी धृतराष्ट्र महाराज, अंतर्यामी भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसल्यासारखे करून असे म्हणाले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, तू ज्यांचा शोक करू नये अशा माणसांसाठी शोक करतोस आणि विद्वानांसारखा युक्तिवाद करतोस, परंतु ज्याचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसं शोक करीत नाही. मी कोणत्याही काळी नव्हतो, तू नव्हतस किंवा हे राजलोके नव्हते असेही नाही आणि यापुढे आम्ही सर्वजण हसणार नाही असेही नाही. ज्याप्रमाणे जीवात्म्याला या शरीरात बालपण, तारुण्य आणि वार्धक्य येते त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते. याविषयी धीर पुरुषांना मोह उत्पन्न होत नाही. मात्रा स्पर्शस्तु कौतनीय शीतोष्ण सुखदा आगमापायिनोत्सव असे होते. हे कुंतीपुत्रा, तू इंद्रियांचे विषयांशी संयोग हे थंडी, उष्णता आणि सुखदुःख देणारे आहेत. ते उत्पन्न होतात व नाहीसे होतात, म्हणून अनिती आहे. तेव्हा हे भारता, तू ते सहन कर. कारण हे श्रेष्ठ पुरुषा, सुख दुःख समान मानणाऱ्या ज्या धीर पुरुषाला हे इंद्रियांच्या विषयांशी संयोग व्याकुळ करीत नाही तो मोक्षाला योग्य ठरतो. अस्तु वस्तू अविनाशी अस्तित्व, अस्तु वस्तूला अस्तित्व नाही आणि सतवस्तूचा अभाव नसतो. अशा रीतीने या दोघांचे सत्य स्वरूप तत्वज्ञानी पुरुषांनी पाहिले पाहिजे. ज्याने हे स्वर्ग जग दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहेत त्यांचा नाश नाही, हे तू लक्षात ठेव. त्या अविनाशीचा नाश कोणीही करू शकत नाही. या नाशरहित मोजता न येणाऱ्या नित्यस्वरूप जीवात्म्याची ही शरीरे नाशवंत आहेत असे म्हटले गेले आहे. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू युद्ध कर आणि जो या आत्म्याला मारणारा समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघंही अज्ञानी आहेत. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारत नाही आणि कोणाकडूनही मारला जात नाही. हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. तसेच हा एकदा जर उत्पन्न झाला तर पुन्हा आत्मा उत्पन्न होणारा नाही, कारण हा जन्म नसलेला नित्य सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरी आत्मा मारला जात नाही. हे पार्था अर्थात पृथतता अर्जुना, जो पुरुष हा आत्मा नाशरहित नित्य न जन्मणारा आणि न बदलणारा आहे हे जाणतो तो कोणाला कसा ठार करवेल किंवा कोणाला कसा ठार करेल. ज्याप्रमाणे माणूस जुनी वस्त्र टाकून देऊन नवीन वस्त्र घेतो त्याचप्रमाणे जीवात्मा जुनी शरीर टाकून दुसऱ्या नवीन शरीरात प्रवेश करतात. या आत्म्याला शस्त्र कापू शकत नाही.
कारण की आत्मा कधीच बदलत नाही, शरीर बदलतं हर वेळेस. तर या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाही, विस्तव जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा वाळवू घालू शकत नाही. कारण हा आत्मा कापता न येणारा, जाळता न येणारा, भिजवता न येणारा आणि निसंशय वाळवता न येणारा आहे. असा हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर राहणारा आणि सनातन आहे. हा आत्मा अव्यक्त आहे, अचिंत्य आहे आणि विकाररहित आहे असे म्हटले जाते. म्हणून हे अर्जुना, हा आत्मा वर सांगितल्याप्रमाणे आहे. हे सर्व लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही. परंतु जर तू आत्मा नेहमी जन्माला येणारा व नेहमी मरणारा आहे असे मानत असशील तरी सुद्धा हे महाभावो, तू अशा रीतीने शोक करणे योग्य नाही. कारण असे मानल्यास त्यानुसार जन्मास आलेल्या मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्याला जन्म निश्चित आहे. म्हणून या उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही. हे अर्जुना, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही अप्रकट होणार असतात, फक्त मध्ये प्रकट असतात. मग अशा स्थितीत शोक कसला करायचा? एखादा महापुरुषच या आत्म्याला आश्चर्याप्रमाणे पाहतो आणि तसाच दुसरा एखादा महापुरुष या तत्वाच्या आश्चर्याप्रमाणे वर्णन करतो. तसेच आणखी एकदा अधिकारी पुरुषच यांच्याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो आणि कोणी कोणी तर ऐकूनही याला जाणत नाही. हे अर्जुना, हा आत्मा सर्वांच्या शरीरात नेहमी अवध्य असतो, म्हणून सर्व प्राणींच्या बाबतीत तू शोक करणे योग्य नाही. तसेच स्वधर्माचा धर्म लक्षात घेऊनही तू भीता कामा नये, कारण क्षत्रियाला धर्माला अनुसरून असलेल्या युद्धाहून दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही. हे पार्था, अर्थात पृथापुत्रा अर्जुना, आपोआप समोर आलेले उघडलेले स्वर्गाचे द्वारच आहे. असे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते. परंतु जर तू हे धर्मयुक्त युद्ध केले नाहीस तर स्वधर्म आणि कीर्ती गमावून पापाला जवळ करशील. तसेच सर्व लोक तुझी चिरकाळ अपकीर्ती सांगत राहतील आणि सामान्य पुरुषाला अपकीर्ती मरणाहून दुसह्य वाटते. शिवाय ज्याच्या दृष्टीने तू आधी अतिशय आदरणीय होतास त्यांच्या दृष्टीने आता तुच्छ ठरशील. हे महारथी लोक तू भिवून युद्धातून काढता पाय घेतला असे मानतील. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत तुला पुष्कळसे नको नको ते बोलतील. याहून अधिक दुःखदायक काय असणार आहे? युद्धात तू मारला गेलास तर स्वर्गाला जाशील, अर्थात युद्धात जिंकलास तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, तू युद्धाचा निश्चय करून उभा राहा आणि सुख दुःख समे कृत्वा लाभो लाभो जया जयो, तर असे जय पराजय, फायदा तोटा आणि सुख दुःख समान मानून युद्धाला तयार हो. अशा रीतीने युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाही. हे पार्था, अर्थात पृथापुत्र अर्जुना, हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात सांगितला आणि आता कर्मयोगाविषयी ऐक. ज्या बुद्धीने युक्त झाला असता कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडून टाकशील. या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजांचा नाश नाही आणि उलट फळरूपी दोषही नाही. इतकेच नव्हे तर या कर्मयोग रूप धर्माचे थोडेसेही साधन जन्म मृत्यूरूप मोठ्या भयापासून रक्षण करते. हे अर्जुना, या कर्मयोगात निसंशयात्मक बुद्धी एकच असते, परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त माणसाच्या बुद्धी खात्रीने पुष्कळ फाटे फुटलेल्या व असंख्य असतात. कामनात्मक स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदाम असते. अर्थात अर्जुना, जे भोगात रमलेले असतात, कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्याची ज्यांना आवड आहे, ज्यांच्या मते स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे, स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरी कोणतीही गोष्ट नाही असे जे सांगतात ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजेच दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलत असतात. त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर्य मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. या भाषेने ज्याचे अंतःकरण आकृष्ट करून घेतले आहे, जे भोग व ऐश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत, अशा पुरुषांची परमात्म्याविषयी निश्चय बुद्धी असत नाही. हे अर्जुना, वेद वर सांगितल्याप्रमाणे तिन्ही गुणांची कार्य असणारे भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. म्हणून तू ते भोग व त्यांच्या साधनाच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुखदुःखादी द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमेची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा, सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला जेवढी गरज असते तेवढीच गरज चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाला वेदाची असते. तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळाविषयी कधीही नाही. कर्म कर, फळाची चिंता करू नको. म्हणून तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. हे धनंजया अर्जुना, तू आसक्त सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धी यामध्ये समान भाव ठेव. योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्म कर. समतोलास योग म्हटले जाते. हे समतत्वरूप बुद्धी योगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे. म्हणून हे धनंजय अर्जुना, तू समबुद्धीतच रक्षणाचा उपाय शोध, म्हणजे बुद्धियोगाचा आश्रय घे. कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दीन असतात. समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोहोंचेही याच जगात त्याग करतो, अर्थात त्यापासून मुक्त असतो. म्हणून तू समतत्वरूप योगाला चिकटून राहा. हा समतत्वरूप योगच कर्मातील कौशल्य आहे, म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे. कारण समबुद्धीने युक्त असलेले ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन निर्विकार परमपदाला प्राप्त होतात.
जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पूर्णपणे पार करून जाईल तेव्हा तू ऐकलेल्या वा ऐकल्यासारख्या इह आणि परलोकातील सर्व भोगांपासून विरक्त होऊन जाशील. तरतरची वचने ऐकून विचलित झालेली तुझी जी बुद्धी आहे, जेव्हा परमात्म्यात अचलपणे तुझी बुद्धी स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील, म्हणजेच तुझ्या परमात्म्याशी तुझी भेट आणि नित्य संयोग होईल. अर्जुनने विचारले, हे केशवा, जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिर बुद्धी पुरुषाचे लक्षण काय आहे की जो परमात्म्याला प्राप्त झाला आहे तो स्थिर बुद्धी पुरुष कसा बोलतो, कसा बसतो, कसा चालतो ते मला सांग. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना, काम, क्रोध, मद, मोह, मोक्ष पूर्णपणे टाकून देतो आणि आत्म्यानेच आपल्या आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो, जे आपल्या जवळ आहे त्याच्यात तो संतुष्ट राहतो, त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते. दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही, सुखाच्या वेळेस प्राप्तीविषयी ज्याला मुळीच इच्छा होत नाही, सुख आणि दुःख समान असते ज्याच्यासाठी, तसेच ज्याची प्रीती भय व क्रोध नाहीसे झालेली आहे असा मुनी स्थिर बुद्धी म्हटला जातो. जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्याचा द्वेषही करत नाही, त्याची बुद्धी स्थिर असते. म्हणून जास्त दुःख झाले तरी दुःख मानावे नाही, जास्त खुशी राहिली तरी पण खुशी मानावी नाही, सुख आणि दुःख समान ठेवावे, म्हणजे त्याची बुद्धी स्थिर असते. कासव सर्व बाजूंनी आपले अवयव जसे आत ओढून धरते त्याप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियांच्या विषयापासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे. इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचेही केवळ विषयच दूर होतात, परंतु त्यांच्या विषयाची आवड नाहीशी होत नाही. या स्थिर प्रज्ञस्थित पुरुषांची तर आसक्ती परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते. हे कुंतीपुत्र अर्जुना, आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे ही क्षोभ उत्पन्न करणारी इंद्रिये प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान आणि पुरुषांच्या सर्व काही मनातील जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात. म्हणून साधकाने त्या सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझा आधार देऊन ध्यानास बसावे. कारण इंद्रिय ज्या पुरुषाच्या सर्वांच्या ताब्यात असतात त्यांची बुद्धी स्थिर असते. म्हणून आपले इंद्रिय आपल्या ताब्यात असावे. विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषांची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते. आसक्तीमुळे त्या विषयाची कामना उत्पन्न होते. कामना पूर्ण झाल्या नाहीत की क्रोध म्हणजे राग येतो. रागामुळे अत्यंत मूढता येते. राग कधीच करू नये, संताप कधीच करू नये, अर्थात अविचार उत्पन्न होतो. मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते. स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे ज्ञानाच्या शक्तीचा नाश होतो. म्हणून संताप करू नये. संतापामुळे बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अधपात होऊन जातो. म्हणून संताप कधीच करू नये.
परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या राग, द्वेष, संताप रहित इंद्रियांनी विषयाचा उपभोग घेत असूनही अंतःकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो. अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात. ज्याचा आत्मा निर्मळ आहे, ज्याच्या आत्म्यामध्ये भगवंत बसलेला आहे, त्याच्या आत्म्यामध्ये सुख दुःख सर्व काही नाहीसे होतात आणि त्याच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोगाची बुद्धी तत्काळ सर्व गोष्टींपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्ये त्याचे चिंतन लागलेले असते. उत्तम प्रकारे त्याची बुद्धी स्थिर असते आणि त्याचा परमात्म्यामध्ये ध्यान असतो. मन आणि इंद्रिय न जिंकणाऱ्या मनुष्याच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा अयुक्त मनुष्याच्या अंतःकरणात आस्तिक भावही नसतो. तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाही. मग शांती नसलेल्या माणसाला सुख कोठून मिळणार? कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो, त्याप्रमाणे विषयात वावरणाऱ्या इंद्रियाप्रमाणे इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियांबरोबर राहते ते एकच इंद्रिय या अयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते. म्हणून हे महाभाव, ज्याची इंद्रिये इंद्रियांच्या विषयापासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असते त्याची बुद्धी स्थिर असते. सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत स्थिर प्रज्ञ योगी जागतो. आणि ज्या नाशवंत सांसारिक सुखाच्या प्राप्तीत सर्व प्राणी जागतात ती परमातत्व जाणणाऱ्या मुनीसाठी रात्रीसारखी असते. ज्याप्रमाणे निरनिराळ्या नदींचे पाणी सर्व बाजूंनी भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करताही सामावून जाते, त्याचप्रमाणे सर्व भोग ज्या स्थित प्रज्ञ पुरुषांमध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न करता सामावून जातो तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो, भोगाची इच्छा करणारा नव्हे. जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता, अहंकार आणि इच्छा टाकून राहतो त्याला शांती मिळते. म्हणून काम, क्रोध, मद, मत्सर, गर्व, अहंकार टाकून राहतो त्याला शांती मिळते. हे पार्था अर्थात पुत्रा, पृथुपुत्रा अर्जुना, ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषांची ही स्थिती आहे. ही प्राप्त झाल्याने योगी कधीही मोहित होत नाही आणि अंतकाळही या ब्राह्मी स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळतो. हे ओम परम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद् भागवत गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील सांख्य योग नावाचा हा दुसरा अध्याय समाप्त झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय दुसरा आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा सकाळ संध्याकाळ जप करत राहा.
तर मित्रांनो, असा हा भागवद्गीतेचा दुसरा अध्याय होता. तर आता पितृपक्षात आपण तुळशी संबंधित हा उपाय नक्की करा. पितृपक्षात तुळशीच्या भांड्याजवळ एक वाटी ठेवावी. यानंतर तळ हातात गंगाजल घ्या आणि हळूहळू भांड्यात टाका. या दरम्यान आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांची नावे 5 ते 7 वेळा घ्या. शेवटी हे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. उरलेले पाणी तुळशीत टाका. गंगाजल घरात पूर्वजांच्या नावाने शिंपडल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, पितृदोष नाहीसा होतो. पण लक्षात ठेवा की रविवारी आणि एकादशीला हा उपाय करू नये, कारण या दिवशी तुळशीला पाणी दिले जात नाही. पितृपक्षाच्या काळात केलेला हा उपाय उपयुक्त ठरू शकतो. पितरांना पोचते पितरांपर्यंत श्राद्धेचे भोजन. तर पितरांना अर्पण केलेले अन्न त्यांच्यापर्यंत कसे पोचते हा प्रश्न अनेकाच्या मनात निर्माण होतो. याचे उत्तर गरुड पुराणात आहे. गरुड पुराणानुसार विश्वदेव आणि अग्निशव नावाचे दोन दैवी पूर्वज आहेत. ही दोन्ही दैवी पूर्वज नावं गोत्राच्या साह्याने आपल्या केलेल्या वस्तू पितरांपर्यंत पोहोचतात. आपले पूर्वज जर देव योनीत असतील तर श्राद्धेचे अन्न अमृताच्या रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचते. मनुष्य योनीत असेल तर त्याला अन्नाच्या रूपात, प्राण्याच्या योनीत गवतांच्या रूपात, सापांच्या योनीत वायूच्या रूपात, यक्ष योनीत पान स्वरूपात अन्न मिळते. पितृपक्षाच्या काळात तुमच्या घरी कोणताही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला खायला द्यावे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या रूपांमध्ये भेटायला येतात. पितृपक्षात ताटात भोजन केले आणि ब्राह्मणांना ताटात भोजन अर्पण केले तर हे अतिशय फलदायी ठरते. श्राद्ध करणाऱ्या सदस्यांनी या दिवसात केस व नखे कापू नये. त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्राद्धविधी नेहमी दिवसा करावा. सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे अशुभ मानले जाते. या दिवसात काकडी, हरभरा, जिरे आणि मोहरी या भाज्या खाऊ नये. प्राणी किंवा पक्ष्यांना त्रास देऊ नये. तर हे उपाय पितृपक्षात नक्की करावे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जय श्री महाकाल आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.